अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की नेहमीच माझा खिसा पैशांनी भरून राहावा, माझ्या पर्समध्ये नेहमी पैसा असावा, माझ्या घरातील प्रत्येक सदस्याकडे नेहमीच धनाचा योग असावा, माझ्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येत राहावा आणि आलेला पैसा हा नेहमी टिकून राहावा, खर्च कमी असावा आणि पैसा मात्र माझ्याकडे जास्त राहावा. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. त्यासाठी आपण दिवसरात्र कष्ट करतो, मेहनत करतो. मात्र जेव्हा जेव्हा कष्ट करूनही, मेहनत करूनही आपल्याला त्याचा योग्य मोबदला मिळत नसेल, म्हणजे हवा तितका पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, पैशांची समस्या सुटत नसेल, कितीही काही झालं तरी घरातलं दारिद्र्य कमी होत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुरटीचा हा एक उपाय जर आज श्रावणातील सोमवारी नाही शक्य तर श्रावण महिना संपण्याच्या आत अगदी कुठल्याही दिवशी तुम्ही केला तरी या उपायाने तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होईल. घरात असणारं जे दारिद्र्य आहे ते कमी होत जाईल, चहूबाजूने तुमच्याकडे पैसा खेचून येईल. मी तुम्हाला एक दोन ते तीन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कुठलाही एक उपाय करू शकता. शक्य असेल तर अगदी तुम्ही सगळ्याच्या सगळे सुद्धा उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरात नकारात्मक शक्ती, अवलक्ष्मी खूप जास्त असते, ज्यामुळे लक्ष्मी घराकडे येण्यास म्हणजे लक्ष्मी घराकडे येण्यासाठी किंवा लक्ष्मी घराच्या आत येण्यासाठी अनेक अडथळे येतात. आपण म्हणतो मी सेवा करते, प्रार्थना करते, पूजापाठ करते, मंत्र म्हणते, पण लक्ष्मी का येत नाही? घरात अवलक्ष्मी असेल, घरात नकारात्मकता जास्त असेल तर घराकडे लक्ष्मी फिरकत सुद्धा नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी सगळ्यात आधी अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा पहिला उपाय आहे. काय करायचं? हा श्रावण महिना संपण्याच्या कुठल्याही दिवशी एक काचेचं भांडं घ्यायचं, एक बाऊल घेऊ शकता, काचेचा ग्लास घेऊ शकता, काहीही चालेल, प्लेट असेल, ताट असेल, काहीही चालेल. फक्त काचेचं एक छान भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्या काचेच्या भांड्यात तुम्हाला बारीक तुरटीचे खडे ठेवायचे आहेत. सगळ्यांनाच माहिती आहे तुरटी ही सफेद रंगाची असते, कुणी तिला फिटकरी म्हणतं, कुणी तिला तुरटी म्हणतं, जी उपाय करण्यासाठी खूप प्रभावी असते आणि श्रावणात तुरटी ही विशेष फलदायी असते. तुरटीचे एक पाच ते सहा छोटे छोटे खडे काचेच्या भांड्यात तुम्हाला ठेवायचे आहे. हे काचेचं भांडं संपूर्ण घरभर फिरवायचं आहे, सगळ्या कानाकोपऱ्यांना हे काचेचं भांडं फिरवून आणायचं. त्याच्यानंतर आपल्या घरात जो दक्षिण भाग आहे किंवा जिथे तुम्ही रात्री झोपताय, समजा मी या ठिकाणी रात्री झोपते, माझी जी उजवी बाजू आहे, समजा हा माझा उजवा भाग आहे, हा माझा उजवा भाग आहे, तर उजव्या कडेला उजव्या बाजूला जिकडे जागा असेल तिकडे ते बाऊल ठेवून द्यायचं किंवा घराच्या आत दक्षिण दिशेला कुठेही हे काचेचं बाऊल आणि त्यात घातलेले तुरटीचे खडे ठेवून द्यायचे. ठीक आहे. तुरटीचं तुरटीचे खडे त्याच्यात टाकल्यानंतर ते भांडं तिथे ठेवल्यानंतर एक ग्लासभर पाणी त्याच्यात घालायचं. किती? एक ग्लासभर भांड पाणी. सकाळी सगळ्यांच्या अगोदर लवकर उठायचं. उठल्यानंतर सगळ्यात पहिले त्या तुरटीच्या बाऊलजवळ जायचं, जे काचेचं भांडं ठेवलं तिथे जायचं. सगळे तुरटीचे खडे रात्रीत विरघळून पूर्ण संपले समजून जा अवलक्ष्मीचा नाश झाला, घरातील नकारात्मकता संपली. घरामध्ये जी बाधा होती, कुणी काही जादूटोणा केलेला असेल, जे काही असेल ते सगळंच्या सगळं यामध्ये नष्ट झालेलं आहे. एखाद दुसरा तुरटीचा खडा शिल्लक राहिला, थोडंफार अर्धवट राहिलं तर काय करायचं आहे, हे पाणी, हे बाऊल घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुरटीचं पाणी घराच्या बाहेर फेकायचं आणि अर्धवट राहिलेली जी तुरटी आहे ती सुद्धा घराच्या बाहेर, जिथे कोणाचा पाय पडणार नाही, कुणी सहसा जाणार नाही, अशा ठिकाणी ही तुरटी अर्धवट जी राहिलेली आहे ती सुद्धा फेकून द्यायची. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला चोवीस तासांच्या आत अनुभव येईल. घरामधील नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होईल, घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळं स्माईल, एक हास्य तुम्हाला दिसेल. कारण घरातली अवलक्ष्मी घराच्या बाहेर गेल्यामुळे घरात एकोपा येईल, पैसा येईल, पैसा टिकून राहील, घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतील, म्हणजे सगळं तुमच्या मनासारखं होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. एक तुरटीचा खडा, लाल रंगाचं कापड, देवघराच्या समोर सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. देवघराच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला हा तुरटीचा खडा त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचा आहे. आता तुरटी लाल कापडात बांधल्यानंतर या कापडाची पोटली तयार करायची आहे. तयार केलेली पोटली जी आहे ती तुम्हाला तयार केलेली पोटली तुम्हाला देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या पाठीमागे आजूबाजूला किंवा समोर तुम्हाला ठेवायची आहे. माता लक्ष्मीला आर्थिक प्रगती होण्यासाठी, पैसा येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर रात्रभर ही तुरटी अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी समजा सोमवारी आज मी हा उपाय केला तर मंगळवारच्या दिवशी सकाळी उठलात, आंघोळ वगैरे झाली, म्हणजे दुसरा कुठलाही दिवस असेल त्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करायची आहे, देवघरात दिवा लावायचा आहे.
नित्यनियमाने जी सेवा करताय ती करून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली ही तुरटी तुम्हाला काढायची आहे. कापड सोडायचं, कापडातून तुरटी बाजूला काढायची. ही तुरटी माता लक्ष्मीच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायची, त्यावरती हळदी कुंकू घालायचं, म्हणजे या तुरटीची पूजा करायची. हळदी कुंकू घालायचं, अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप ओवाळायचं, माता लक्ष्मीला आप आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा ही तुरटी पूजा करून त्या कापडामध्ये घट्ट बांधायची. आता पूजा करून घेतलेली ही तुरटी आपल्या कपाटात ठेवू शकता, महिला पर्समध्ये ठेवू शकतात, पुरुष आपल्या खिशात ठेवू शकता. जोपर्यंत ही तुरटी काळी पडत नाहीये, खराब होत नाहीये किंवा तिचा आकार कमी होत नाहीये तोपर्यंत ती ती तुरटी आपल्या सोबतच ठेवायची. जेव्हा असं वाटेल की तुरटी खराब होत आहे, तुरटी कुठेतरी बारीक झालेली आहे किंवा आता तिच्यातून दुर्गंध येत आहे, जेव्हा तुम्हाला ती तुरटी घाण झाल्यासारखी वाटेल त्यावेळेस कापडातून ती तुरटी सोडायची आणि कुठल्याही एखाद्या ठिकाणी ती टाकून द्यायची, फेकून द्यायची. त्यानंतर पुन्हा तुम्ही नवीन तुरटी घेऊ शकता, पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला फक्त यश देईल, प्रगती देईल, धनाची प्रत्येक समस्या दूर करत राहील आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते प्राप्त होईल. तिसरा उपाय सांगते. या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही तुरटीचा खडा महादेवांच्या पिंडीवर अर्पण केला, महादेवांच्या पिंडीवरती अगदी कुठल्याही दिवशी तुम्ही जर महादेवांच्या मंदिरात गेलात आणि गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती दूध, पंचामृत सगळं काही अर्पण करायचं. महादेवांच्या पिंडीवरती जर तुम्ही महा सॉरी महादेवांच्या पिंडीवरती जर तुम्ही या श्रावण महिन्यात तुरटी अर्पण केली तर असं म्हटलं जातं की आपले साता जन्माचे भोग संपतात आणि चहूबाजूने आपल्याकडे पैसा हा खेचून येतो. एक तुरटी फक्त महादेवांच्या पिंडीवरती ठेवायची, त्या तुरटीमध्ये आपली इच्छा व्यक्त करायची, त्या तुरटीवर उजवा हात ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा एकशे आठ वेळा अभिमंत्रित करून ही तुरटी महादेवांच्या पिंडीवरून उचलायची आणि एखाद्या लाल किंवा कुठल्याही रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधून ती आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायची. याने सुद्धा दारिद्र्य दूर होईल, गरिबी कमी होईल, सुखाचे आनंदाचे चांगले दिवस येतील. बघा, अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.